आवाज दो, अरे आवाज दो. आशा व गटप्रवर्तक तालुका अधिवेशन चिराई हो, मुखेड तालुका अधिवेशन चिराई हो. आशाचे पाचवे मुखेड तालुका अधिवेशन चिराई हो. मोदी सरकार होश में आओ, फडणवीस सरकार होश में आओ. जनसुरक्षा कायदा नहीं चलेगा, जनसुरक्षा कानून नहीं चलेगा. इन्कलाब जिंदाबाद. सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन प्रमाणे सव्वीस हजार पाचशे रुपये दरमहा मिळालेच पाहिजे. सव्वीस पाच सव्वीस हजार पाचशे मानधन आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही. बाबा साहब के देश में तानाशाही नहीं चलेगी. छत्रपति शिवाजी महाराज के देश में दादागिरी नहीं चलेगी. जन सुरक्षा नहीं चलेगा. मुखेड तालुका पाचवे अधिवेशन चिराई हो. आशा व गटप्रवर्तक फेडरेशन जिंदाबाद, सीआयटीयू जिंदाबाद.
अ, या ठिकाणी C I T U affiliated आशा व गटप्रवर्तकांचे मुखेड तालुक्याचे पाचवे आशा व गटप्रवर्तक फेडरेशनचे तालुक्याचे अधिवेशन मुखेड येथे पार पडलेले आहे. अत्यंत निसर्गरम्य वातावरणात पाचवे अधिवेशन पार पडले असून मुखेड तालुक्याच्या सगळ्या आशा आणि गटप्रवर्तक या ठिकाणी या अधिवेशनामध्ये सामील झालेले आहेत. या अधिवेशनामध्ये आम्ही काही ठराव पास केलेले आहेत. ते ठराव असे आहेत की आशा आणि गटप्रवर्तकांना किमान वेतन लागू झालं पाहिजे, आशा आणि गटप्रवर्तकांना कर्मचारी दर्जा, पेन्शन, इतर सर्व सामाजिक सुरक्षा लागू झाल्या पाहिजे. हा ठराव आप- या ठिकाणी आम्ही पास केलेला आहे. त्याचबरोबर अत्यंत घातक असा महाराष्ट्र सरकारने जे कायदा आणलेला आहे, जनसुरक्षा विधेयक कायदा, तो रद्द झाला पाहिजे, कारण तो कामगारांना देशोधडीला लावणारा आहे. तो रद्द करण्याचा ठराव सुद्धा आम्ही या ठिकाणी या अधिवेशनात पार केलेला आहे. जो एकोणतीस कामगार कायदे आमच्यासाठी आमच्या अ, ब- कामगार कायद्यांचे कामगारांचे रक्षण करू शकत होते, असे मोडीत काढून चार श्रमसंहितेत रूपांतर केलेलं आहे. ते चार श्रमसंहिता चुकीच्या पद्धतीनं देशभरामध्ये लागू करण्याचं काम मोदीचा सरकार घेत आहे. ते चार श्रमसंहिता रद्द झाल्या पाहिजे, हा सुद्धा ठराव आम्ही पास केलेला आहे. एकीकडे आमची केंद्र सरकारला विनंती आहे, आशा आणि गटप्रवर्तक देशभरामधल्या अत्यंत महत्वाचं काम आरोग्य खात्यातलं करत असताना याच्याकडे तुम्ही कानाडोळा करू शकत नाही, म्हणून आज आमचा इशारा आहे या अधिवेशनातून की आम्हाला किमान वेतन, कर्मचारी दर्जा, इतर सामाजिक सुरक्षा, पेन्शन लागू झालं पाहिजे. तोपर्यंत महाराष्ट्र सरकारने किमान वेतन राज्य सरकारचं लागू केलं पाहिजे.
आमची दुसरी लढाई ही आहे. आत्ता आमचं तालुक्या तालुक्याचे अधिवेशन पार पडत असताना बारा ऑक्टोबरला नांदेड जिल्ह्याचं अधिवेशन नांदेड इथे लोकमान्य मंगल कार्यालयात अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी साजरं होणार आहे. मी नांदेड जिल्ह्यातल्या सर्व आशा आणि गटप्रवर्तकांना आवाहन करतो, नांदेड जिल्ह्याच्या अधिवेशनाला फेडरेशनच्या महासचिव कॉम्रेड पुष्पाताई पाटीलसह अनेक पदाधिकारी येणार आहेत. आमच्या नांदेड जिल्ह्याची सुद्धा टीम राहणार आहे. पुढच्या तीन वर्षाची कमिटी आम्ही जिल्ह्याची त्या ठिकाणी तीन वर्षे काम करण्यासाठी निवड करणार आहोत. त्यामुळे बारा ऑक्टोबरला सकाळी अकरा वाजता नांदेड येथे आपण जिल्ह्याच्या अधिवेशनामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर महाराष्ट्रभर आणि देशभर कामगारांवर जे कामगारांचं संरक्षण करतील असे कायदे देशभरामध्ये पारित करावं असं आव्हान या अधिवेशनामध्ये करत आहोत. मुखेडचं अधिवेशन अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात पार पडलेलं आहे. या अधिवेशनासाठी शुभेच्छा देण्यासाठी अनेक इथे आमच्या आशाताईचे घरचे मालक असतील किंवा इतर मान्यवर असतील हे सुद्धा आलेले आहेत. या ठिकाणी हे मुखेड तालुक्याचं पाचवं अधिवेशन चिरायू हो एवढीच घोषणा देतो. इंकलाब जिंदाबाद, लाल सलाम, लढेंगे जितेंगे.